नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आपली जी काही परीक्षा आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 पेपर क्रमांक 2 आणि ही जी परीक्षा आहे ती 17/12/2023 रोजी झालेली आहे. तर या परीक्षेमध्ये आपल्याला जे काय राज्यशास्त्र म्हणजेच आपलं नागरिकशास्त्र या विषयासंदर्भात आपल्याला जे काही प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण बघूया. आपलं भारतीय संविधान आणि आपली जी काय राज्यव्यवस्था आहे या संदर्भात जे काही आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत ते आपण आज प्रश्न बघूया. तर प्रश्न बघूया. प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते अनुच्छेद भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप प्रकट करते? अ अनुच्छेद 44, ब अनुच्छेद 30, क अनुच्छेद 27, ड अनुच्छेद 28. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते वरील सर्व. कारण आपल्या संविधानामध्ये भाग 4 मध्ये हे जे काय अनुच्छेद दिलेले आहेत त्याच्यामध्ये अनुच्छेद 44 आहे ते आहे नागरिकांसाठी समान नागरी संहिता आणि धर्म स्वातंत्र्याचा हक्क. अनुच्छेद 27 मध्ये एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरिता कर देण्याबाबत स्वातंत्र्य आणि अनुच्छेद 28 विवक्षित शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. या संदर्भात अनुच्छेद 30 मध्ये जे आहे ते अल्पसंख्याक वर्गाच्या शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क. तर हे जी कलमं आहेत या कलमांमध्ये जे आहे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे म्हणजेच खालीलपैकी जी काय आपल्याला कलमं दिलेली आहेत या कलमामध्ये आपल्या भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप जे आहे ते प्रकट करते. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे आणि त्याचं जे उत्तर आहे ते 4 नंबर पर्याय आहे. कारण नागरिकांसाठी समान नागरी संहिता याच्यामध्ये जे आहे या कलमानुसार ज्या काय रिट पिटिशन वगैरे दाखल करण्यात आलेल्या होत्या त्या न्यायालयाने जे आहेत ते दाखल करून घेतलेल्या नव्हत्या. त्याच्यामध्ये जे आहे ते शरीयत लो संदर्भात म्हणजेच शरीयत कायदा आणि दुसरं ते तलाक संदर्भात ज्या काय रिट पिटिशन दाखल करून घेतलेल्या होत्या त्या दाखल करून घेतलेल्या नव्हत्या. तर हे जे आहे ते आपल्या म्हणजेच अल्पसंख्याकांना जे आहे ते त्यांचा धर्म स्वातंत्र्याचा हक्क आणि त्यांचा सांस्कृतिक शैक्षणिक हक्क या संदर्भात जे आहे ते समान हक्क म्हणजेच हे जे आहे ते त्यांचे हक्क त्यांना मिळतात. म्हणून ही जी कलमं आहेत ते ही सर्व कलमं जी आहेत ही योग्य आहेत.
एकंदरीत या प्रश्नाचे उत्तर आहे ते वरील सर्व, म्हणजे भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप प्रकट करते. तर ही वरील सर्व कलमं जी आहेत ती धर्मनिरपेक्ष स्वरूप प्रकट करतात. आणि पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 32, जोड्या लावा. संविधानात सभेतील समिती, म्हणजेच आपल्या हा जो प्रश्न आहे तो आपल्याला जोड्या लावा संदर्भात आलेला आहे. संविधान सभेतील ज्या काही समित्या होत्या त्या संदर्भातला प्रश्न आहे. अ समिती, अ नागरिकत्वासंबंधी तथ्यार्थ समिती, ब प्रेस गॅलरी समिती आणि क राष्ट्रीय ध्वजासंबंधी तथ्यार्थ समिती आणि ड मूलभूत अधिकार उपसमिती. आणि इथं जे आहे ते आपल्याला हे दिलेले आहेत. ब त्यांचे अध्यक्ष कोण होते ते दिलेले आहेत. तर इथं 1 नंबर JB Kripalani, 2 Ushanath Sen, 3 S Varadachari आणि 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि इथं जे आहे ते आपल्याला पर्याय उत्तरे दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आहे. कारण इथं आपण बघूया की नागरिकत्वासंदर्भात तदर्थ समिती जी आहे त्याचे अध्यक्ष कोण होते तर एस वरदाचारी आणि ब प्रेस गॅलरी समितीचे जे अध्यक्ष होते ते उषानाथ सेन आणि क राष्ट्रीय ध्वजासंबंधी तदर्थ समिती होती त्या समितीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि ड मूलभूत अधिकार समिती, मूलभूत अधिकार उपसमिती संदर्भात जे अध्यक्ष होते ते JB Kripalani हे जे आहेत हे अध्यक्ष होते. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण इथं बघितला. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 33, केंद्र सरकार राज्य सरकारना राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार निर्देश देऊ शकते? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 3 नंबर आहे. कारण कलम 256 मध्ये जे आहे ते राज्ये व संघराज्य यांचे प्रतिदायित्व या संदर्भात तरतूद आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याचा कार्यकारी अधिकार अशाप्रमाणे वापरला जाईल की त्यानुसार संसदेने केलेल्या अधिनियमांचे म्हणजेच कायद्यांचे आणि ज्या राज्यात जे लागू असतील अशा कोणत्याही विद्यमान कायद्यांचे पालन सुनिश्चित केले जाईल आणि त्या प्रयोजनाकरिता भारत सरकारला आवश्यक वाटतील असे निर्देश म्हणजेच आदेश राज्याला देणे हे संघ राज्याच्या कार्यकारी अधिकारांच्या अंतर्गत येईल. तर हे जे कलम आहे त्या संदर्भातला आपल्याला इथं हा जो आहे तो प्रश्न विचारलेला होता. आता आपण इथं बघूया की कलम 263 काय आहे तर आंतरराज्यीय परिषदेबाबत तरतुदी आणि त्याच्यानंतर भाग 18 याच्यामध्ये जे आहे ते आणीबाणी संबंधी तरतुदी आहेत. कलम 356 राज्यातील संविधानिक यंत्रणा बंद पडल्यास त्या बाबतीत जे आहेत त्या तरतुदी आहेत आणि कलम 370 त्या आपल्याला माहितीच आहे आणि ते जे आहे ते रद्द झालेले आहे.
आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणती जोडी ही योग्यरित्या जुळत नाही? 1. अनुच्छेद 167 मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये. 2. अनुच्छेद 163 मुख्यमंत्र्यांचा शपथविधी. 3. अनुच्छेद 164 राज्यमंत्र्यांशी संबंधित तरतुदी. आणि 4. अनुच्छेद 166 राज्य सरकारच्या कारवाया. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 2 नंबर पर्याय आहे, अनुच्छेद 163. अनुच्छेद 163 काय आहे तर राज्यपालांना मदत करण्यासाठी व सल्ला देण्यासाठी मंत्रिपरिषद. आणि याच्यामध्येच या कलमामध्येच राज्यपालांना जो आहे तो स्वविवेकाधिकार वापरण्याचा जो काय आहे तो हक्क आहे, म्हणजे त्याच्यानुसार ते आपला अधिकार जो आहे ते वापर करतात. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी विधाने वाचा आणि चुकीचे विधान निवडा. 1. संसद भारताच्या संपूर्ण भूभागासाठी कायदा करू शकते, अनुच्छेद 245. 2. संसदेला काही अतिरिक्त न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार आहे, अनुच्छेद 247. आणि 3. कायद्याचे अविशिष्ट अधिकार, अनुच्छेद 248. तर चौथं जे आहे ते संसदेला कर लावण्याचा अधिकार, अनुच्छेद 246. तर हे जे आहे हे चुकीचं आहे. 4 नंबर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 4 नंबर आहे. बाकीची ही म्हणजेच हे जे अनुच्छेद आहेत हे बरोबर आहेत, 1 2 3 हे बरोबर आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 4 नंबर आहे. आणि इथं त्या संदर्भात आपण थोडी माहिती बघूया की आपल्या संविधानामध्ये भाग 11 जो आहे त्याच्यामध्ये संघराज्य आणि राज्ये यांमधील संबंध, त्याच्यामधलं आपलं जे प्रकरण 1 आहे ते बघूया की वैधानिक संबंध आणि वैधानिक संबंध हा घटक आहे आणि वैधानिक अधिकारांची विभागणी. अनुच्छेद 246 काय आहे तर संसदेने आणि राज्याच्या विधिमंडळाने केलेले कायद्याचे विषय या संदर्भात हे आहे. तर इथं जे आहे ते अनुच्छेद 246 काय आहे तर अनुच्छेद 246 संसदेने आणि राज्याच्या विधिमंडळाने केलेले कायद्याचे विषय. आणि भाग 12मध्ये जे आहे ते आपल्या संविधानाच्या भाग 12मध्ये वित्त व्यवस्था, मालमत्ता, संविदा आणि दावे, प्रकरण 1 मध्ये वित्त व्यवस्था आहे त्याच्यामध्ये अनुच्छेद 264 अर्थ लावणे, अनुच्छेद 265 काय आहे तर कायद्याने प्राधिकार दिल्याखेरीज कर न बसवणे. आणि अनुच्छेद 266 काय आहे तर भारताचे आणि राज्याचे एकत्रित निधी व लोकलेखे. आणि अनुच्छेद 267 काय आहे तर आकस्मिक निधी. तर अशा प्रकारे तो प्रश्न होता. आणि त्या म्हणजेच हे जे कलम आणि म्हणजेच अनुच्छेद 246 आहे ते काय आहे तर संसदेने आणि राज्याच्या विधिमंडळाने केलेले कायद्याचे विषय, हे इथं त्याचं जे आहे ते बरोबर उत्तर आहे. परंतु या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 4 नंबर आहे. इथं आपल्याला काय विचारलं आहे तर खालीलपैकी विधाने वाचा आणि चुकीचे विधान निवडा, तर हे त्याचं उत्तर आहे ते 4 नंबर.
पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण. खालीलपैकी भारतीय संविधानातील कोणते अनुच्छेद गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहेत? अ अनुच्छेद 43, ब अनुच्छेद 47, क अनुच्छेद 48 आणि ड अनुच्छेद 39 अ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आहे. अ, ब, क हे जे आहेत हे तिन्ही ही जे अनुच्छेद आहेत ते गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहेत. आता आपण इथं बघूया की अनुच्छेद 39 काय आहे तर समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य हे म्हणजे त्याच्यामध्ये जो काय आपल्याला अनुच्छेद दिलेला आहे त्या संदर्भात इथं आपण माहिती बघितली तर. आणि अनुच्छेद 43 काय आहे तर कामगारांना निर्वाह वेतन इत्यादी. आणि अनुच्छेद 47 काय आहे तर पोषणमान, राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचं कर्तव्य असेल. अनुच्छेद 48 काय आहे तर कृषी व पशुसंवर्धन यांची सूत्रव्यवस्था लावणे. तर अशा प्रकारे हा इथं प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि ही जी आहे ती कलमं तिथं दिलेली आहेत. तर ही 3 अ, ब, क हे बरोबर आहेत आणि ड जे आहे ते या संदर्भात येत नाही, म्हणजेच या ड जे आहे ते गांधीवादी विचारसरणीवर आधारित नाही. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण. प्रश्न क्रमांक 37. ही संविधान सभा भारताला स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्याचा आणि भविष्यातील राज्यकारभारासाठी एक संविधान तयार करण्याचा आपला दृढ संकल्प जाहीर करते. संविधान सभेने या उद्दिष्टांचा ठराव कधी संमत केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 3 नंबर म्हणजे 4 नंबर पर्याय आहे. तर 4 नंबर पर्याय आहे 22 जानेवारी 1947 साली. 22 जानेवारी 1947 साली जे आहे ते या म्हणजे संविधान सभेने या उद्दिष्टांचा ठराव जो आहे, उद्दिष्टांचा ठराव जो आहे तो 22 जानेवारी 1947 साली संमत केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 38. मूलभूत कर्तव्यांबाबत योग्य कथन कथने ओळखा. अ 1976 मध्ये काँग्रेस पक्षाने मूलभूत कर्तव्याबाबत शिफारस करण्यासाठी सरदार स्वर्णसिंह समितीची स्थापना केली. ब वय वर्षे 6 ते 14 वयोगटातील पाल्यांना किंवा बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे मूलभूत कर्तव्य 88व्या घटना दुरुस्ती कायद्या म्हणजेच कायदा 88 घटना दुरुस्ती कायदा 2000 द्वारे जोडण्यात आले. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते फक्त अ जे आहे ते बरोबर आहे. आता पुढे आपण बघूया की प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर जुळत नाही? 1. शोषणाविरुद्धचा अधिकार अनुच्छेद 23 ते 24, संविधानिक उपायाचा अधिकार अनुच्छेद 32 ते 35 आणि 3 धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार अनुच्छेद 19 ते 22 आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार अनुच्छेद 29 आणि 30. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 3 नंबर आहे, म्हणजेच इथं जे आहे कोणती जोडी बरोबर जुळत नाही, तर 3 नंबर जी आहे ती बरोबर जोडी जुळत नाही. इथं त्या संदर्भात आपण बघूया की धर्म स्वातंत्र्याचा हक्क जो आहे तो अनुच्छेद 25 ते 28 याच्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि इथं जे आहे 19 ते 22 हा जो आहे तो स्वातंत्र्याचा हक्क या संदर्भात जे आहे ते अनुच्छेद आहेत. आता अनुच्छेद 25 काय आहे तर सदसद विवेकबुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण आणि आचरण व प्रचार. आणि अनुच्छेद 26 धर्मविषयक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य. अनुच्छेद 27 काय आहे तर एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनासाठी कर देण्याबाबतचे स्वातंत्र्य. आणि अनुच्छेद 28 काय आहे तर विवक्षित शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य. तर अशा प्रकारे हे जे आहेत हे इथं अनुच्छेद आहेत. आणि आपण इथं बघूया की आपले जे मूलभूत हक्क आहेत त्याच्यामध्ये समानतेचा हक्क जो आहे तो अनुच्छेद 14 ते 18 मध्ये आहे. 2 स्वातंत्र्याचा हक्क आहे तो अनुच्छेद 19 ते 22 मध्ये आहे. आणि 3 नंबर जे आहे ते शोषणाविरुद्धचा हक्क अनुच्छेद 23 ते 24 मध्ये आहे. आणि धर्मस्वातंत्र्याचा जो हक्क आहे तो अनुच्छेद 25 ते 28 मध्ये आहे. त्या संदर्भात ही आपण इथं कलम बघितली. आणि 5 सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क याच्यामध्ये अनुच्छेद 29 ते 30. आणि 6वा जो आहे तो घटनात्मक उपायांचा हक्क अनुच्छेद 32 याच्यामध्ये जे आहे ते हक्क आपल्याला दिलेले आहेत. तर हे कलम जे आहे ते आपल्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे, अनुच्छेद 32 हे. त्या संदर्भात आपण जो आहे तो व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, जरूर बघावा. प्रश्न क्रमांक 40, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 29 मध्ये खालीलपैकी कोणत्या घटकांचे संरक्षण करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आहे, अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचे रक्षण हे जे आहे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि पर्याय उत्तर याच्यामध्ये जे आहे ते 2 नंबर पर्याय म्हणजेच अ. प्रश्न क्रमांक 41, जेव्हा लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये एखाद्या विधेयकावरून मतभेद असतील तर संसदेचे संयुक्त अधिवेशन कोण बोलवतो?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 2 नंबर पर्याय आहे. भारताचे राष्ट्रपती जे आहेत ते संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावतात. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 42, राज्यपालांना विधिविषयक अधिकार आहेत. अ राज्य विधिमंडळामध्ये भाषण देणे, ब विधानसभा विसर्जित करणे, क अध्यादेश जारी करणे आणि ड मंत्रिमंडळ बरखास्त करणे. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आहे, अ ब क. पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण प्रश्न क्रमांक 43, संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात म्हणजेच कलमात भारत म्हणजे भारत राज्याचा संघ असेल असा उल्लेख आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आणि अनुच्छेद 1 याच्यामध्ये जे आहे ते आपल्या भारताचं जे आहे म्हणजे इथं आपण आता ते बघूया. अनुच्छेद 1, संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र याच्यामध्ये दिलेलं आहे त्या संदर्भात तरतुदी. तर 1 काय आहे तर इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. आणि 2 राज्य व त्यांची राज्यक्षेत्रे पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे असतील. आणि 3 भारताचे राज्यक्षेत्र, अ राज्यांचे राज्यक्षेत्र, ब पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्ट केलेले संघ राज्य राज्यक्षेत्रे आणि क संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे मिळून बनलेले असेल, मिळून बनलेले असेल. मिळून बनलेले असेल. आता इथं आपण बघूया की अनुच्छेद 2 काय आहे तर अनुच्छेद 2 काय आहे तर नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. अनुच्छेद 3 काय आहे तर नवीन राज्यांची निर्मिती किंवा विद्यमान राज्यांची क्षेत्रीय सीमा अथवा नाव ज्यामध्ये नाव यामध्ये फेरफार करू शकतो, म्हणजे त्या नावामध्ये जे आहे ते नावांमध्ये जे आहे ते फेरफार नाव यात फेरफार करणे. नाही किती. त्याच्यानंतर अनुच्छेद 4 काय आहे तर पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी आणि पूरक आनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद 2 व 3 खाली करण्यात आलेले कायदे. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 44, राज्यपालांच्या नियुक्तीबाबत संविधान सभेने खालीलपैकी कोणत्या मॉडेलचा स्वीकार केला आहे? तर एक इथं आपल्याला पर्याय दिलेला आहे, एक American model, 2 number Canadian model, 3 number Australian model आणि 4 नंबर जर्मन मॉडेल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 2 नंबर पर्याय आहे, कॅनेडियन मॉडेल. आणि इथं आपण माहिती बघूया की संघसूची संदर्भात जे आहे ते आपण कॅनेडियन या देशातून आपण हे जे आहे ते घेतलेले आहेत. मार्गदर्शक तत्वे आयर्लंडच्या राज्यघटनेच्या म्हणजेच याच्यावरून आपण स्वीकारलेले आहेत. मूलभूत अधिकार अमेरिका आणि फ्रेंच यांच्या राज्यघटनेच्या अनुषंगाने म्हणजेच आपण जे आहे ते स्वीकारलेले आहेत. आणि आणीबाणी ही जर्मन, न्यायालयीन पुनर्विलोकन हे अमेरिका आणि समवर्ती सूची ही ऑस्ट्रेलिया, घटनादुरुस्ती संदर्भात जे आहे ते दक्षिण आफ्रिका आणि संसदीय शासन पद्धती या संदर्भात जे आहे ते ब्रिटन. म्हणजेच एकंदरीत जर आपण बघितले तर हे ह्या सर्व जे काही मॉडेल्स आहेत त्याचा जो आपण आहे तो अशा प्रकारे स्वीकार केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण. प्रश्न क्रमांक 45, भारताच्या संसदेने 2001मध्ये कायदा करून कोणत्या वर्षापर्यंत मतदारसंघाची पुनर्रचना केली जाणार नाही अशी तरतूद केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते 2 नंबर पर्याय आहे, 2026पर्यंत. धन्यवाद मित्रांनो. PB मोरसागरवाला हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि PB TEPSEM जे आहेत ते आपण व्हिडिओ जे आहेत ते बनवतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.